काय वाटतं हिला? रोज माझी चूल ढकलून दिली आणि मला हाकलून काढायचं प्लॅनिंग करते मी. आ नवऱ्याला म्हणते तिला हित्ता हाकलूनच काढते आणि एकटी खायला मोकळी मी. अगं तू बी अशी बी एकटीच खातीयस की, कधी कुणाचा विचार करून टाकलीस? तू माझ्या नादी लागू नको, मला हाकलून काढायचं तर तू नादीच लागू नको. आणि तुला मी हाकलून काय जाणार नाही. आओ ध्यानात ठेव एक गोष्ट म्हणाव तिला. माणूस मोर गेलं का माग कुरगुळ्या करायला हिचं काम आहे ती. मोर माणूस गेला का माग कुरगुळ्या करायच्या. आम्ही कुणाच्या माग करत नाही. आम्ही हाय या ठिकाणी बसतो, जिथं हाय तिथं आम्ही जी तोंडात असेल ती बघतो. आणि तुझ्या गत आम्ही भिवून बी कुठं जात नाही कुणाला. काय आपलं हाय ही जागा सोडून आम्ही कुठं जात बी नाही. कुणाच्या घराला नाही जात ना कुणाच्या दाराला जात नाही. ते तुला येतं का ह्याचं घर त्याचं घर धुंडायला? माणूस लगे खापे म्हणतायच की मग तसंच बसायचं फटकाल घालून कोपरा पत्रवा गाडीस तर वर बाडायचं आणि स्वतःच ठेवायचं बचवून. बचवायला हायच कुठं आता तुझ्याकडे काय? आ घरातल्या सगळं चांगली राहिली असती कशाला हे दिसायला असतं लोकाच्यात खरका मरकाट खायला? आ मला हाकलून काढायचं ना एकटी खायचं सपान बघती वे. अगं मला हाकलून काढणारी झालं माहिती ती अजून. माझ्या दिसण्यावर जाऊ नकोस तू, सांगतेय तुला. हा मी बी लय कडू आहे या. तुला हाकलून जाणार आहेत बी मी. बोलतीये कशी बिन काय बिन, नवऱ्याचं कान काय भरतीन. अगं मी नवऱ्या संग भले काम करत असेल त्यावेळेस तुझा विचार म्हणून नसतो. कशाला तसल्या एकटीचं नाव तोंडात काढून आपलं तोंड कडू करून घ्यायचं या. विचार सुद्धा तुझा मी काढत नाही ह्या डोक्यात. तोंडात तर काढायचं वाहिलंच राहिलं. तुलाच आमचं नाव घेतल्याशिवाय चैन पडत नाही, झोप लागत नाही तुला ग. झोप लागत नाही हिला आमचं नाव घेतल्याशिवाय, हे केल्याशिवाय. आ ध्यान काढती ग, हार गोष्टीला ध्यान काढती आमचं. आ तुला कोणी सांगितलं आमचं ध्यान काढायला? आ नाही ना तुला आमच्याशी नीट बोलायचं. अगं बोलू नकोस आणि असल्या कुरगुळ्या कर नकोस माग बेकड्या बायवानी. माग आमचं चुल्या वैस काटून दी, चूल फेकून दी, लातानं ढकल हातानं ढकल, तसलं कमी कर तुझं ती कारस्थान करायचं. आणि तुझ्या असल्या कारस्थानाला मी नमणार बी नाही. तुला वाटत असेल रोज मी चूल ढकलून देईल, किती दिवस मांडून मांडायचे. अगं मी काय गडीबिडी आहे का मला माहित नाही चूल कशी मांडायची, कुठं मांडायची, बघूला कसं ठेवायचं त्याच्यावर. आ तू काय बी कर, तुला नमत नाही मी. तुला एकदा सांगती या, मला हाकलून द्यायच्या नादी तू लागू नको. तुला काय वाटलं मी जाती खालच्या घरी म्हणली म्हणून तुझ्या मना तुझ्या मनाजोगं होईल वे? अगं तुझ्या मनात बी तीच आहे. तुझ्या नवऱ्यानं बराबर हेरलं होतं. तुझा नवरा म्हणला तू जाशील तेवढी माझ्या बायकोला बरी होईल. बराबरच आहे, तुला बरंच होतंय, तुझ्या तोंडाच ऐकाय मिळतंय ना. आ तिला हाकलून काढतीन, ह्याव करतीन त्याव करतीन. अगं काम कर ग, धंदा कर जरा. आ परपंच माझा एकटीचा आहे, कामचा या. तुझं काय नाही, तुझी लेकरं बाळ नाही ती, त्यांना मोर काय खाया पिया लागायचं नाही.
ती हाय ते बारकी तर आम्ही करून खाऊ बिऊ घालू, त्यांचा भविष्याचं काय? आ जरा तरी कळाय पाहिजे की, लय नाही थोडं मनानं कळाय पाहिजे. दुसऱ्यानं शिकवा शिकवायची समजवायची काय गरज नसती या. मनानंच हिला कळत नाही. काय हिला बोलावा आणि करावा चालावा. आ खायला दोन टायमाला झालं त्यातलंच घ्यायचं, माणूस कुठे तर गेलेलं बघून करायचं खायचं एवढंच होतं. माझी चूल पेटलेली असताना बरीच चूल पेटवून करत नाहीस ग. आ औ रोज आमचा स्वयंपाक झाल्यावर मध्ये मध्ये करायची. तिचं म्हणणं कसं, माझी चूल पीठ माझी चूल मोकळी दिसली का इथं कर बिरल म्हणून माझ्या आधीच चूल पेटवून बसती स्वतःची. अगं पेटव आणि इटा हुडकून आणल्या आणि ह्याव झाल्या आणि त्याव झाल्या. अगं हुडकून आण नाही तर काय कर, मला काय तुझं घेणं देणं नाही, मला तुझ्या चुलीशीच काय संबंध नाही. माझी मी खाते ना तुकडा करून, गपचिप खाऊ दे, माझ्या नादी लागू नको तुला सांगती या. एका भाषेत तुला समोर येऊन सांगितलं तरी कळना, तुला कसंच कळना या. आ तुला भाषा कंची कळायची या, म्हणजे त्या भाषेत तुला सांगाय बरं. माणूस ह्याच्या तोंडाकडे हुंगून बघा तर ह्याला आमच्याच वाटेला जायचं किती याडा या. येऊन जाऊन दुसरं काय दिसतच नाही. ह्या पुन्मीला कसं सतवता येईल, ह्या पुन्मीला कसं परेशान करता येईल, हे पुन्मी सारखी तुझ्या डोळ्यात खुपते वी. आ पुन्मी सारखी डोळ्यात खुपतत असेल हिच्या. पुन्मीच्या नादी लागू नको म्हणावं हिला, पुन्मीच्या तू नादीच लागू नको. तुला काय तुला काय करायचंय ना ते समोरासमोर कर, पाठीमागं माझी चूल बिल ढकलून द्यायची नाही तुला आता सांगते या. आणि उद्यापासून तू माझा पीठ सुद्धा घेऊ नकोस, पीठ पण घेऊ नको तू माझं. भाकरीला पीठ घ्यायचं नाही, तेल मीठ सुद्धा घ्यायचं नाही. हा माझा तवा आणि माझं हिन करतीयच ना, त्याला आज मी घरनं दुसरा तवा आणायला होती त्यांना. तुझ्या तव्यात बी कराय नको आणि काहीच नको. वैताग केला ह्या बिचारीनं नुसता. माणसाला जगू का मरू केलं हिनं. आ माणसानं काय मरून जाव का हिच्या पायात? नको नको करून सोडलंय नुसतं हिनं मला. आणि ज्या नको नकोला मी घाबरून काय जीव सोडते काय मीला? हिला वाटत असल मला घाबरते आणि मला भीती आणि अमुक होतंय आणि तमुक होतंय. अगं तुला घाबरणार नाही मी, तुला घाबरणार असती ना मागंतीच गेली असती इथनं निघून. तुझ्या नाक कवटीतून राह्या मला बी येतंय. आणि देव खऱ्याची साथ देतो, खोट्याची साथ देत नाही. देव बी माणूस बी, म्हणून तर माणसं खरी आहे मी, म्हणून माझ्या बाजूला नवरा बी आणि दीर बी आहे. तू खोटी आहेस ना म्हणून तुला एकटीला तशी करते ती. आ नवऱ्यानं दिरानं असं बोललं म्हणजे तुला बरं वाटेल, दिरानं कावलं म्हणजे तुला बरं वाटतं, दिरानं मारावं म्हणजे बरं वाटतं. अगं मारावा काय नाही, सुखी सुख समाधानी गोविंदानं नीट राहिल्यावर काय माणसाला नको वाटतं काय? आ अगं आम्हाला वाईलं काढायचं असतं, आम्ही मधीच काढलं असतं. त्या दिराच्या तोंडाकडे बघून माझा नवरा ग बसतोय ना. आ नवऱ्याला माझ्या भावाची त्या त्याच्या क- माया येते या. तुला तपल्या नवऱ्याची तरी ना. आ त्यांचं रागात ये काय, त्यांना येणारच की. आतडं हित्त तुटतंय ना त्यांचं, पाठ तुडवून आल्यात त्यांची. लय नाही थोडं आहेच की त्यांना माया दया. आ तुझ्या आणि काय असली नाही ती. खायाचं दात वेगळं आणि दाखवायचं वेगळं. नुसती बे बिचारीनं नुसता घरात नको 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 करून सोडलं या. आ नवऱ्याचं बी राहिलं त्या पोट पोटची लेकरं आहे तर त्यांची सोयीला दया माय नाही. मला नुसती म्हणते का ग तपलं घेतलंच मांडीवर, माझ्या लेकराला इकडं बसवलंच. आ लय मांडीव घेणारी म्हणून तर हिंडत जाते संध्याकाळची बी. लेकरं मांडीव घेऊन जवळ घेऊन झोपवतीस. एक दिवशी बोललं म्हणजे झालं काय, त्यातनं माया दिसती बी तुझी. खाया पियाला पोटाला घालावं लागतं. ओ मोकळी माया आणि उपाशी निज ग बाया, असली तुझी माया कुरडी बी नवा. पर मी बी म्हणत नाही हिला माया नाही, होती माया, पण ह्या सोन्या पाय ना हिची माया पाकी झाली. ते म्हणतात की नाही पैशा पाण्याच्या मोर या माणसासनी काय शोध दिसत नाही, असं झालं हिचं काम. पैसा पाणी सोनं नाणं ह्याच्या मोर ह्या बिचारीला लेकरं बाळ नवरा काहीच दिसेना झालं या. अ, घरातली धीर जाऊ तर जाऊ दे डबऱ्यात, ती तर कायमच डबऱ्यात घालाय मोकळीच आहेस की तू. आ सुखासुखी स्वतःचा परपंच कर की अगं. अगं आमचं थोबाड होऊन नकोस, पण तुझ्या नवरा नवऱ्याकडे लेकरांकडे बघून कर ना परपंचा. आ सोन्याच्या सावलीला बसायची आता, माडी बांधायची आहे सोन्याची. सोनं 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 करतीयच. आ काय काय जण असते चार मणीन एक डोरलं नाही घालायला, डुप्लिकेट घालते ती, कानात तसलं मोठं मोठं ठोकळं अडकवते ती. आणि एवढं असून करून सुद्धा तुला एवढी हाव मजा दांडगी नवा केलं धरलं का नाही ह्याला दांडगी हाव सुटती, करलं धरलं म्हणजे तसं नाही केल्यावर कशाला हाव सुटती. हा यात समाधान मानून माणूस गपचीप बसतं या दातखिळी मारून. काय लागतंय मोर परपंचाला, लेकरं बाळ खाती पिती आहे ती, दवाखाना हाय, शाळेचा खर्च हाय, हे असलं नाही डोक्यात बसायचं हिच्या. हा किती का बाळ ठेवलं साठवून, किती ठेवलं दाबून, आणि हिनं शिकवलं नवऱ्याला आणि हिनं शिकवलं धीराला. अगं ते शिकवा शिकवीचं तुला येतंय, पण तुझ्याकडून खोटं असल्यामुळे तुझ्याकडून कोण शिकत नाही ती ना, त्यांना स्वतःच नॉलेज आहे त्यामुळे तुझ्याकडून कोण शिकत नाही ती. ते शिकवायचं ना म्हणून टकुरीत खूळ बसतंय तुझ्या. कोण कुणाच्यानं शिकवून शिकत नसतं ग, माती खात नाही ती का शान खात नाही ती, अन्न खाते ती.